शिवजन्मभूमी जुन्नर, महाराजांच्या जन्माने आणि पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. त्याचबरोबर जुन्नरची ही भूमी काळ्या कभिन्न कातळांची भूमी म्हणून सुद्धा ओळखली जाते. इथे असलेल्या कातळी पहाडांवर जुन्नरच्या आसमंतात सातवाहनांनी शिवनेरी, हडसर, चावंड, जीवधन यासारखे किल्ले उभारले. त्यापैकीच एक असलेल्या निमगिरी आणि हनुमंतगड या किल्ल्याच्या जोडगोळीला आज आपण भेट देतोय. किल्ले निमगिरी व हनुमंतगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे, नारायणगाव असा प्रवास करत आधी जुन्नर गाठावे लागते आणि मग पुढे जुन्नर, माणिकडोह, हडसर असा प्रवास करून आपण गड पायथ्याच्या निमगिरी गावात दाखल होतो. गावात असलेल्या छोट्या शाळेजवळून उजव्या हाताला जाणाऱ्या पायवाटेने पुढे गेल्यावर ही किल्ल्याची जोडगोळी आपलं लक्ष वेधून घेते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Marathi Factorमध्ये. मित्रांनो, सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये आपल्याला बरेचसे किल्ले जोडगोळीने दिसतात. त्यामध्ये प्रसिद्ध असणारे लोहगड, विसापूर, पुरंदर, वज्रगड हे किल्ले तुम्ही पाहिले असतील. त्याचप्रमाणे चंदनवंदन, पन्हाळा पावनगड, साल्हेर सालोटा हे किल्लेसुद्धा तुम्ही पाहिले असतील, ऐकले असतील. पण कातळ सौंदर्य अबाधित राखणारे जुन्नर तालुक्यामधील निमगिरी आणि हनुमंतगड हे किल्ले मात्र काहीसे दुर्लक्षितच आहेत. जुन्नरसारख्या ऐतिहासिक शहराच्या घेऱ्यामध्ये उभे असणारे शिवनेरी, जीवधन, चावंड, हडसर या किल्ल्यांच्या मांदियाळीमध्ये हे निमगिरी आणि हनुमंतगड काहीसे झाकोळले गेलेत आणि म्हणूनच आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये हेच किल्ले आपण मित्रांनो पाहणार आहोत. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकताय निमगिरी आणि हनुमंतगड हे या किल्ल्यांची जोडगोळी आपण इथं पाहू शकतोय. आत्ता मी या किल्ल्यांच्या पायथ्याशीच आहे, तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजची दुर्ग भ्रमंती. चला तर मग. केवळ छन्नी आणि हातोड्यांनी या किल्ल्याचा चिरांचिरा सातवाहनांनी घडवला. इथल्या सरळ सोट कातळांशी भिडून गडावर जाणारा पायरी मार्ग, कातळ कोरीव प्रवेशद्वार, गुहा हे निर्माण करण्याचं आव्हान सातवाहन राजवटीतील अनामिक कारागिरांनी लीलया पेलले होते.
मित्रांनो, किल्ल्याकडे जाण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा मळलेल्या पायवाटा पाहायला मिळतात. जर तुमच्यासोबत कोणी लोकलचा व्यक्ती असेल तर त्यांना विचारलं तर तुम्ही भरकटणार नाही. हा उजव्या बाजूचा जो आहे ना तो nimgiri आहे आणि डाव्या हाताला जो आहे तो हनुमंतगड किल्ला आपल्याला आहे. हे दोन्ही जोड गोळीचे किल्ले आपल्याला आत्ता पाहायचे आहेत. गर्द झाडीतून वाट काढत पुढे गेल्यावर आपल्याला काळूबाई देवीचं देवस्थान पाहायला मिळतं. देवीचं दर्शन घेऊन काही अंतरावर गर्द झाडीमध्ये जे आपल्याला पाहायला मिळालं ते मात्र आश्चर्यकारक होतं. इथे या झाडीमध्ये जवळपास चाळीस विरगळी दिसून येतात. विरगळ वाचन हे नेहमी खालून वरच्या दिशेला करतात. या चित्ररूपी शिल्पावर जो वीर युद्धात मारला गेला त्याची थोडक्यात माहिती सांगितली जाते. त्याचप्रमाणे या शिल्पांवर युद्ध प्रसंग दाखवलेले असतात आणि युद्धानंतर त्या वीराला स्वर्गात आपल्या आराध्य दैवत असलेल्या देवाची पूजा करण्याचा मान मिळाल्याचेही दाखवण्यात आलेले असते. मित्रांनो, मंदिरापासून काही अंतर पुढे आल्यावर आपल्याला इकडे बऱ्याचशा विरगळी पाहायला मिळतात. त्यातल्या काही बहुतेक सतीशिळा असाव्यात. पण आता या विरगळी म्हणजे काय प्रकार आहे, तर पूर्वी जे योद्धे युद्धामध्ये मारले जायचे किंवा धारातीर्थी पडायचे त्यांच्या स्मरणार्थ अशा दगडावरती काही चित्र करून त्या शिळा उभ्या केल्या जायच्या, त्यांना विरगळी म्हणतात. तर अशा इथं जवळपास तीस चाळीस विरगळी इकडे मी पाहू शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणात विरगळी मी कोणत्याही इतर किल्ल्यांवरती पाहिलेल्या नाही आहेत.
पण या ज्या शिळा आहेत ना त्या मंदिरापासून काही अंतर पुढं आल्यानंतर आपल्याला थोडासा शोध घ्यावा लागतो. झाडीमध्ये या सती शिळा म्हणा किंवा विरगळी म्हणा इकडे आपल्याला ह्या पाहता येतात. मित्रांनो, विरगळी पाहून काही अंतर पुढं आले ना की इकडे आपल्याला एक हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते आणि तीच आपण पाहायला जातोय. पुढे काही अंतरावर आपल्याला किल्ल्याची माहिती सांगणारा फलक दिसून येतो. आणि इथून पुढे किल्ल्याची कातळ चढाई सुरू होते. थोडी चढण पार केल्यावर आपण किल्ल्याच्या मध्ये असणाऱ्या खिंडीजवळ पोहोचतो. याच खिंडीमधून दोन्ही किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग आहे. मित्रांनो, जवळपास अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आता आम्ही किल्ल्याच्या या ठिकाणी आलोय, जिथून आपल्याला वर जाण्यासाठी कोरीव पायऱ्या पाहायला मिळतात. पण तिकडे जाण्या अगोदर आपण डाव्या हाताला काही गुफा आहेत त्या बघायला जाऊयात. चला तर मग. मित्रांनो, निमगिरी किल्ल्याच्या आपण या गुफेमध्ये आलोय. जर तुम्ही इकडे पाहाल ना तर इकडे या दगडांचे पॅटर्न काहीसे आहेत, इकडे खाचा दिसत आहेत. हे असे दगड का केलेत तर याचा उपयोग असा आहे की तटबंदीसाठी लागणारे जे दगड आहेत ना ते दगड कसे काढले जायचे तर या पद्धतीने काढले जायचे. जर समजा मला या या आकाराचा दगड हवा असेल तर काय करायचं की इकडून छन्नीने हे तासायचं, या बाजूने छाप तासायचं आणि नंतर खालून तासल्यानंतर याच्यावरती घनाने घाव घातले की हा अख्खा चौकोनी आकाराचा दगड बाहेर येतो आणि हा दगड आपल्याला जिथं हवा आहे म्हणजे तटबंदीसाठी, दरवाजासाठी, म्हणजे किल्ले बांधकामासाठी हा दगड वापरला जायचा. तर त्यासाठी इकडे ह्या खाची केलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
इथून मित्रांनो आता आपल्याला वरती जाण्यासाठी कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. काही ठिकाणी पायऱ्या पूर्ण झिजल्यात किंवा तोडलेल्या आहेत, पण साईडला पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. एवढ्या उंचीवर कोरलेल्या या कातळी पायऱ्या त्या दुर्ग स्थापत्यकाराचं कौतुक करायला भाग पाडतात. या दगडी जिन्याच्या प्रत्येक पायरीवर त्या कित्येक अनामिक कारागिरांचे कष्ट दिसत होते. डाव्या हाताला हनुमंतगडाचा नजारा, उजवीकडे nimgiri आणि मधून जाणारा हा कातळ कोरीव मार्ग रोमांचकारी अनुभव देऊन जातो. तर मित्रांनो, पायऱ्या चढून झाल्यानंतर आपण या एका कोरीव गुफेमध्ये येतो आणि ही गुफा वैशिष्ट्यपूर्ण आहे मित्रांनो. तुम्ही थोडंसं आत या, तुम्हाला कळेल. हे बघा, इथं एक झरोका आहे आणि इथं जर बघितलात तर या पायऱ्या अर्धवट इथंपर्यंत आलेल्या आहेत. तर खरं तर या पायऱ्या पूर्ण खालीपर्यंत येत होत्या, पण आत्ता ते दगड पडलेले आहेत आणि त्यामुळेच फक्त अर्धवट पायऱ्या आपल्याला इकडं पाहायला मिळतात. अजून एक या गुफेचं वैशिष्ट्य जर तुम्ही पाहाल तर इकडे जर तुम्ही बघितलात ना तर पावसाळ्यामध्ये जे पाणी येतं ते पाणी झिरपलेलं पाणी या पन्हळीतून, आपण हे पाहू शकता, या पन्हळीतून थेट दरवाजातून बाहेर गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं, जेणेकरून हे पाणी सगळं पूर्ण या गुफेमध्ये पसरणार नाही. तर किती बारीक गोष्टींचा विचार इकडे आपल्याला केलेला दिसतो. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट दिसते इथं, जसं मी तुम्हाला मागच्या गुफेमध्ये दाखवलं त्याच पद्धतीनं इकडे हे दगडसुद्धा छन्नीने मोकळे केलेले आहेत. हे बघा, इकडे एक दगड मोकळा दिसतोय, इकडे एक दगड दगड अर्धवट तासलेला दिसतोय. म्हणजे हे जे दगड आहेत ना चौकोनी, हे तटबंदीच्या बांधकामासाठी वापरात आणले जात होते. इकडचे दगड जर बघितलात तर इकडचे दगड हे वापरले गेलेले आहेत हे सगळे. त्यामुळे हा बघा त्यांचा पुढचं नियोजन होतं, हा दगड वापरायचा, हा दगड वापरायचा आहे, पण हे अर्धवट त्यांनी फक्त मार्किंग केल्यासारखं आपल्याला इथं दिसतंय. तर इथला दगड वापरूनच हे सगळे जे तटबंदी आहे ना वरची, ती बांधली गेली असणार आहे आणि म्हणूनच इकडे ही गुफा आपल्याला दगड तासल्यामुळे इकडे ही तयार झाली असावी. तर भारी आहे इकडे, खूप छान वाटतंय. मग आणि हा झरोका खतरनाक. <laughs> कोरीव गुफा पाहून वर गेल्यावर आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचतो. किल्ल्याचा माथा छोटा आटोपशीर आहे. किल्ल्यावर सध्या कोणत्याही प्रमुख वास्तू दिसून येत नाहीत, पण पाण्याचे बरेच टाके आपण पाहू शकतो. मित्रांनो, किल्ल्याच्या या माथ्यावरती आपल्याला बऱ्याचशा पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. माझ्या उजव्या हाताला आपल्याला पाण्याचं टाकं दिसत असेल आणि डावीकडे सुद्धा पाण्याचं टाकं आपण पाहू शकतो, पण यातलं पाणी पिण्यायोग्य आता दिसत नाही आहे. पाण्याच्या टाक्याजवळच गडदेवता निंबादेवीचं म्हणजेच गजांत लक्ष्मी देवीचं मंदिर आहे. मंदिराचं छप्पर सध्या पडलेल्या अवस्थेत आहे. किल्ल्याच्या पूर्व भागात आपल्याला किल्ल्यावर असलेलं धान्य कोठार पाहायला मिळतं. या किल्ल्यावर असणाऱ्या शिबंदीला वर्षभर धान्य साठवता यावं यासाठी कातळामध्ये तीन दालने कोरलेली आहेत.
मित्रांनो, आता आपण किल्ल्यावरती असलेल्या धान्य कोठाराच्या या गुफेमध्ये आलोय. याच पद्धतीच्या आपल्याला तीन गुहा आपल्याला इथं पाहता येतात, पण या तिसऱ्या गुफेमध्ये आपल्याला एक छोटासा इकडे दरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजातून आत गेल्यानंतर आणखी एक कोठार आहे. तर असं एक वैशिष्ट्यपूर्ण हे धान्य कोठार इथं आपल्याला पाहता येतं. निमगिरी किल्ल्याच्या वास्तू पाहून आपण आपला मोर्चा वळवला हनुमंतगडाकडे. किल्ल्याकडे जाताना लागणाऱ्या या खिंडीत उतरताना किल्ल्याच्या भव्य भौगोलिक रचनेकडे नजर टाकली. खिंडीत उतरून किल्ल्याच्या प्रदेशावर नजर टाकत बराच वेळ थांबलो. आज मितीस जुन्नरमध्ये असणारे शिवनेरी, हडसर, चावंड, जीवधन हे किल्ले दुर्गप्रेमींच्या दृष्टीने प्रसिद्ध किल्ले आहेत. पण सातवाहनांनी घडवलेले हे दुर्गजोडीचे किल्ले कित्येकांना माहीत देखील नाहीत, हे आपलं दुर्दैव. सातवाहन काळात निर्माण झालेल्या या किल्ल्याचा उल्लेख इतिहासात फारसा आढळत नाही, पण शिवाजी महाराजांनी जीवधन, हडसर आणि चावंडप्रमाणे हा किल्ला सन सोळाशे सत्तर एकाहत्तरच्या आसपास स्वराज्यात घेतला असावा. शाहू दप्तरात किल्ल्यांच्या यादीमध्ये निमगिरी किल्ल्याचा उल्लेख निंबगिरी असा येतो. पेशवे काळात सुद्धा या किल्ल्याचा उल्लेख निंबगिरी असाच आहे. या व्यतिरिक्त या किल्ल्याचा मध्ययुगीन इतिहास अबोल आहे. खिंडीतून पुढे गेल्यावर हनुमंतगडावर जाण्यासाठी अशा कातळातल्या पायऱ्या पाहायला मिळतात. काही वेळातच आपण किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचतो.
निमगिरी किल्ल्यावरून आपण हनुमंतगडावरती जेव्हा येतो त्यावेळी हनुमंतगडाच्या बाजूलाच आपल्याला या काही तटबंदी दिसते आणि इकडे दरवाजासारखा आपल्याला खालून भास होतो की इकडे दरवाजा आहे. पण ॲक्च्युली जर इकडे पाहिलं तर हा जो दरवाजा आहे ना तो अर्धवट कोरलेला आहे, पूर्ण कोरलेला नाही आहे. म्हणजे जर तुम्ही या अवघड वाटेवरून या दरवाजापर्यंत कसं बसे पोहोचलात तर इथून किल्ल्यामध्ये प्रवेश मिळत नाही. इकडे दरवाजा नाहीच आहे, आपल्याला दुसरीकडून जी तटबंदी आहे, जिकडे खरं तर तटबंदी पडलेली आहे तिकडून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो. आणि मी हे काय आहे पाहण्यासाठी आलो तर तेव्हा तेव्हा लक्षात आलं की हा दरवाजा अपूर्ण आहे, इथून किल्ल्यामध्ये प्रवेश मिळत नाही. त्या दरवाजाकडे येणारा मार्गसुद्धा पूर्ण अवघड आणि कठीण असा आहे. तर त्यामुळे जर तुम्ही इकडे येणार असाल तर ही काळजी नक्की घ्या की दरवाजाकडे न येता जी मळलेली वाट आहे, पायवाट जी आहे, त्या पायवाटेनेच या किल्ल्यावरती तुम्ही या. गडावरती भरपूर गवत वाढले आणि इकडे काही इमारतींचे अवशेष आपल्याला पाहायला मिळत आहेत.
किल्ल्यावर असणाऱ्या वाड्याचे एवढेच अवशेष आपल्याला पाहायला मिळतात.
हनुमंतगडावरती असं म्हटलं जातं की निमगिरी किल्ल्यापेक्षा जास्त पाण्याची टाकी आपल्याला इथं पाहायला मिळतात. पण आत्ता सध्या इकडे गवत इतकं वाढले ना की ते पाण्याची टाकी शोधणं थोडंसं कठीण जातं आहे.
गडावर वाढलेल्या झाडीमुळे किल्ल्यावर असणारे पाण्याचे टाके सहजपणे दिसत नाहीत, पण ड्रोनच्या माध्यमातून आपण हे पाण्याचे टाके पाहू शकतो.
तर मित्रांनो, निमगिरी आणि हनुमंतगड आपण पाहिलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.